उपस्थित सर्वच शिक्षणप्रेमी बंधू आणि भगिनींनो, विशेषतः आज या ठिकाणी मी आपल्यामध्ये उपस्थित झालो कारण 29 तारखेला माझा वाढदिवस होता आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने मी या ठिकाणी आपल्या शाळेत आलो पाहिजे आणि या चिमुकल्या विद्यार्थ्यांना वही आणि पेनचं वाटप केलं पाहिजे अशी अपेक्षा आपल्याकडून होती. त्यामुळे आज मी वेळ काढून मुद्दाम या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलो, कारण तुमच्यासारखा मी देखील जिल्हा परिषदेच्या शाळेतूनच पाचवीपासनं 12वीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. त्यापूर्वी मी नगरपालिकेच्या शाळेत वाशिमला होतो. माझ्या घराच्या मागेच शिवाजी नगर परिषदची शाळा होती, त्यामुळे बालक मंदिरापासून चौथीपर्यंत शाळा आमची असल्यामुळे मी तिथे होतो आणि पाचवीपासून मग जिल्हा परिषदेच्या शाळेत होतो. त्यामुळे मला जिल्हा परिषदेच्या शाळेविषयी एक आपुलकी आहे. या जिल्हा परिषदेच्या शाळेविषयी आपुलकी आहे कारण या ठिकाणी शिक्षण घेणारे विद्यार्थी हे जास्त चांगले असतात असं माझं मत आहे. कारण ते घरी राहतात, घरी राहून शिक्षण घेतात. म्हणजे कुटुंबामध्ये राहून शिक्षण घेणाऱ्यांवर जे संस्कार होतात ते वेगळे असतात. कुटुंब सोडून शहरात जाऊन इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या नादी लागून इंग्रजी शिकायची सवय करून त्या ठिकाणी एकटंच कुठेतरी भाड्याची खोली घेऊन राहायचं, कोणीतरी घरची एखादी माय बहीण तिला सोबत ठेवायचं आणि गावशी असलेली आपली नाळ तोडून टाकायची, हे काही चांगलं वाटत नाही. त्यामुळे गावातलं शिक्षण गावातच मिळालं पाहिजे, कारण शिक्षणाबरोबर या विद्यार्थ्यांना त्यांच्या आई वडील, मामा, काका, मावशी, आत्या, सगळे नात्यागोत्यातले लोक, शेजारपाजारचे लोक यांचं प्रेमही मिळते आणि त्यातून त्यांना संस्कारही मिळतात. शहरात शिकायला गेल्यानंतर कुठेतरी भाड्याच्या खोलीत गेल्यावर आपण तिथे नवीन असतो, नवखे असतो, शेजाऱ्या पाजाऱ्यांशी संपर्क संबंध नसतो. शहरातल्या लोकांचं थोडंसं वागणं, बोलणं, राहणं जरा वेगळं असते, आपलं वेगळं असते. त्याच्यामुळे कुठेतरी कमीपणाची भावना या विद्यार्थ्यांच्या मनात न कळत येत असते आणि ही भावना विद्यार्थ्यांच्या मनात येऊ नये यासाठी म्हणून ग्रामीण भागातल्या त्यांच्या गावातच त्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. आणि हे चांगलं शिक्षण देण्याची जबाबदारी जी शाळा समिती आहे त्या शाळा समितीची आणि शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षक यांची आहे.
कारण शेवटी तुम्ही जे आहात शिक्षक, तुम्ही गुरु आहात आणि शाळा समिती जी आहे ती देखील त्यांच्या गुरूंच्या एवढाच महत्त्वाचा रोल, तेवढंच महत्त्व त्या शाळा समितीला देखील आहे. तुम्ही शाळा समितीत आहे किंवा तुम्ही गुरुजन आहे म्हणजे तुमचं महत्त्व कमी नाही आहे. मी पण शिक्षण संस्था चालवतो, माझ्याही 5-6 शाळा आहेत, कॉलेज आहे. त्यामुळे मला माहिती आहे की या शाळा कॉलेजमधून जे विद्यार्थी घडतात ते उद्याचं आपलं भविष्य आहे, देशाचं भविष्य आहे, कुटुंबाचं तर आहेच आहे, नात्यागोत्यातल्या लोकांचंही आहे, पण देशाचंही भविष्य आहे माझ्यासमोर बसलेले मुलं आहे. आणि जर देशाचं भविष्य आपल्याला चांगलं घडवायचं असेल, आपला देश जर जगात सगळ्यात पुढे न्यायचा असेल तर या मुलांवर योग्य ते संस्कार झाले पाहिजे या मताचं मी आहे. आणि माझं दुसरं एक मत अनुभवातून आहे की ग्रामीण भागातले हे थोडंसं खेड्यापाड्यात लहानशा घरात राहणारे मुलं हे काही बुद्धीने कमी नसतात. यांच्याजवळ उलट शहरातल्या मुलांपेक्षा जास्त बुद्धी असते, यांच्याजवळ एक विशाल दृष्टिकोन असतो, त्यांना निसर्गाचं सानिध्य लाभलेलं असते. गाय, म्हैस, बकरी, कोंबडे, कुत्रे, मांजरं, शेतातले सगळे पिकं, जमीन, मातीचं असणारं महत्त्व, शेणाचं असणारं महत्त्व, नात्यागोत्याचं महत्त्व, इंधनाचं महत्त्व सगळंच त्यांना समजलेलं असतं, जे की शहरातल्या विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये जाईपर्यंत समजत नाही. त्यामुळे हे विद्यार्थी जास्त हुशार आहेत, यांची बुद्धी जास्त तल्लख आहे, यांची शारीरिक क्षमता ही शहरातल्या मुलांपेक्षा धडधाकट आहे, सुदृढ आहे, सक्षम आहे. त्यामुळे शहरातल्या विद्यार्थ्यांशी यांची तुलना करत असताना निश्चितपणाने मी म्हणेल की हे जास्त सरस आहे. नुसतं रंगरंगोटी दिसायला कपडे लत्ते चांगले घातल्याने काही मुलं चांगले होत नाहीत, तर ते ज्या या मातीत खेळतात, निसर्गाच्या सानिध्यात राहतात, कुटुंबाच्या सानिध्यात राहतात, असे मुलं जास्त घडतात आणि त्यांना आपल्या कुटुंबाविषयी एक आपुलकी, आत्मीयता, प्रेम, जिव्हाळा, नातंगोतं, संबंध, मानपान, संस्कार, आदरभाव या सगळ्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत या मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना जास्त चांगल्या कळतात असं माझं मत. आणि म्हणून तुम्ही यांना कमजोर समजू नका, तुम्ही यांच्यावर थोडा वेळ द्या. मॅडम, तुम्हाला मी मुद्दाम जवळ बोलावलं कारण तुम्ही इतक्या लांब बसल्या होत्या, तुम्ही आईच्या रोलमध्ये इथे दोघी पण, तुमची जबाबदारी दुप्पट आहे.
तुम्ही ते शिक्षिका पण आहात आणि यांच्यासाठी तुम्ही त्यांची माय माऊली पण तुम्हीच आहात, बहीण पण तुम्हीच आहात, आई पण तुम्हीच आहात, मावशी पण तुम्हीच आहात. आणि इथे बसलेल्या बहुतेक मुली मला जास्त दिसतात आहेत आणि या मुलींना तुमच्याकडनं संस्काराची, शिक्षणाची, शारीरिक शिक्षणाची, त्यांच्या भविष्याची, या सगळ्या गोष्टींची जास्त अपेक्षा आहे. मला माहिती आहे की ग्रामीण भागातले जिल्हा परिषद पंचायत समितीच्या शाळेतून, ग्रामीण शाळेतून पुढे गेलेले अनेक उदाहरणं आपल्याला माहिती आहे. सगळ्या शिक्षकांना माझी हात जोडून विनंती आहे की ग्रामीण भागात शिक्षण घेऊन जे विद्यार्थी मोठे झाले, ज्यांनी देशात नाव लौकिक प्राप्त केलं, मग त्या द्रौपदी मुर्मू पासून सगळे यांचं जीवन चरित्र तुम्ही या मुलांना सांगितलं पाहिजे. आणि ही व्यक्ती आज देशाची राष्ट्रपती आहे, पण ती देखील तुमच्यासारखी अशा खेड्यातल्या छोट्याशा तीन पत्र्याच्या शाळेत शिकून आज एवढ्या मोठ्या पदावर गेलेली आहे. हे ज्यावेळी तुम्ही या विद्यार्थ्यांना सांगाल तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढेल. इथे काही पालक बसलेले आहेत, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही या मुलांच्या कडे थोडं लक्ष द्या. शिक्षक मॅडम हे त्यांच्या शाळेत तर निश्चितपणे चांगला अभ्यास करून घेतील, संस्कारही देतील, पण त्याच्याबरोबरच घरात देखील तुम्ही त्यांच्यासाठी थोडा वेळ देऊन, घरात एखादी लेक बाळ सून असेल कोणी, एखादा पोरगा असेल थोडासा शिक्षण त्याचं पुढे झालेला मोठा, एखादी पोरगी असेल, त्यांना या मुलांना थोड्या काही चांगल्या गोष्टी सांगायची, त्यांचा अभ्यास घ्यायची, त्यांचं वही पुस्तक कधीतरी तपासायची सवय लावा. या पद्धतीने या मुलांना हळूहळू हळूहळू असा आकार द्यायची जबाबदारी कुटुंबाची, आपल्या शाळा समितीची आणि शिक्षकांची आहे. माझी शाळा आहे, माझं कॉलेज आहे, मी माझ्या शिक्षकांना सांगत असतो की या विद्यार्थ्यांनी आपल्या विश्वासावर या ठिकाणी मुलांना पाठवलेलं आहे. आमच्या विश्वासावर, कारण आम्ही संस्था चालक आहे, आणि शिक्षकांच्या विश्वासावर, कारण ते गुरु आहेत, गुरुजन आहेत. गुरूंचं स्थान ईश्वरानंतर सगळ्यात महत्वाचं आहे. आपण ईश्वराला कोणी पाहिलं नाही, पण या गुरूंना मात्र आपण सगळेजण पाहतो आणि हे गुरुच आपल्याला घडवत असतात. यांनी दिलेलं शिक्षण, यांनी आपल्यावर केलेले संस्कार, यांनी आपल्याला दिलेली शिक्षा, यांनी आपल्याला दिलेला अभ्यास हाच आपलं भविष्य घडवत असतो. आणि म्हणून समोर बसलेल्या सगळ्या चिवल्या पिल्ल्यांना मी एकच गोष्ट सांगेन की तुम्ही तुमचे शिक्षक जे सांगतात ते ऐकत जा, त्यांनी दिलेलं होमवर्क पूर्ण करत जा, घरी थोडासा वेळ काढत जा, मोबाईल आणि टीव्ही पासून दूर राहा. कारण माझा अनुभव असा आहे की जे विद्यार्थी किंवा ज्यांचे आई वडील लेकरांच्या हातात मोबाईल देतात आणि आपण आपल्या कामात लागता, मोबाईल लेकरांच्या हातात दिला की काम करायला माय मोकळी होते, बाप मोकळा होते, कोणाला त्याच्याकडे पाहायची गरज नाही. त्याच्यामुळे लोकांना आजकाल ते फार सोपं साधन वाटतं.
लेकराच्या हातात मोबाईल दिला की तू करत बैस, काय करायचं ते आम्ही आमचं करतो. पण त्यांनी लेकरांच्या डोळ्यावर वाईट परिणाम होतात, लेकरांचे डोळे खराब होतात, त्यांची बुद्धी अस्थिर होते, स्थिर राहत नाही, एकाग्रता राहत नाही. आणि ही एकाग्रता लहान मुलांना खूप आवश्यक आहे. ही एकाग्रता त्यांचं बुद्धी आणि मन विचलित नाही झालं पाहिजे, अशा रीतीने ती एकाग्रता असली पाहिजे. पण ही एकाग्रता विचलित होते ती मोबाईलमुळे आणि टीव्हीमुळे. त्यामुळे टीव्ही आणि मोबाईलपासून आपल्या लेकरांना जरा दूर ठेवा आणि या मुलांना आपले संस्कार द्या. चांगल्या चाली रीती, गोष्टी, आपल्या व्यवहारातलं ज्ञान हे यांना जर तुम्ही आता इथे दिलं तर मला असं वाटते की हे विद्यार्थी निश्चितपणे देशाचं भविष्य राहणार आहे. माझी शाळा आहे, माझी कॉन्व्हेंट आहे, मला माहिती आहे की त्या ठिकाणी सर्वसाधारण कुटुंबातलेच विद्यार्थी आहेत. खूप श्रीमंताचे, व्यापाऱ्याचे, खूप मोठ्या अधिकाऱ्यांची मुलं नाही आहेत. पण या छोट्या छोट्या चांगल्या मध्यमवर्गीय सर्व बहुजन समाजाच्या मुलांसाठी मी खूप वेळ देतो. वाशिममध्ये जर मी असलो तर माझ्या शाळेत वेळ देतो. मला दुसरं काम नाही म्हणून वेळ नाही देत, तर मला त्याची आवड आहे म्हणून वेळ देतो. जातो, मुलांशी बोलतो, चर्चा करतो, गप्पा करतो, तर मला आनंद वाटतो. तुम्ही मॅडम आणि सगळे सर, तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्ही तुमचं वय कितीही वाढत गेलं तरी पण तुम्हाला या छोट्या छोट्या मुलांमध्ये खूप आनंदात राहता येतं. नाहीतर एखादा तहसीलदार जरी झाला किंवा कलेक्टर जरी झाला तरी त्याला नुसत्या समस्यांच्या सामोरं जावं लागतं. सगळे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न घेऊन, समस्या घेऊन लोक त्यांना भेटतात. प्रशासन करावं लागतं, लक्ष द्यावं लागतं, वेळ काळ कशाचं भान राहत नाही, सुट्टी राहत नाही. पण तुम्हाला ठराविक तासच द्यावे लागतात दिवसभरातले. सुट्ट्या तुम्हाला भरपूर आहेत, पण इथे तुम्ही जो वेळ देता तो वेळ जर तुम्ही या विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रतेने त्यांना डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जर दिला तर उद्याचंही भविष्य घडणार आहे आणि त्याबरोबर तुमचंही आयुष्य वाढणार आहे. कारण तुम्ही या चालत्या बोलत्या फुलांमध्ये राहता. यांच्यामध्ये वेगवेगळे गुण आहेत, यांच्यामध्ये जे काही वेगवेगळे पैलू आहेत, त्यांच्यातून त्यांच्या कृतीतून तुम्हालाही आनंद मिळतो. त्यांना शिकवल्यानंतर त्यांच्या शिकवण्याने जेव्हा ते प्रतिसाद देतात तेव्हा त्यांच्या प्रतिसादाने तुमचंही मन भरून जातं. आणि कधीतरी यांच्यापैकी एखादा जर कुठे अधिकारी झाला, मोठा नेता झाला, मोठा एखाद्या पदावर जाऊन बसला आणि तुम्ही कुठेतरी म्हातारपणात जेव्हा एका बाजूला घरात कुठेतरी बसलेले असले आणि तो तुम्हाला भेटायला आला, हे माझे सर आहेत, यांनी मला घडवलं, यांनी मला शिकवलं, म्हणून मी आज क्लास 1 ऑफिसर झालो, आणि येऊन जेव्हा तुम्हाला नमस्कार करेल त्यावेळी तुम्ही जीवनात सगळं काही मिळवलं असा तुम्हाला आनंद होईल. आणि म्हणून माझी सगळ्या शिक्षकांना विनंती, की हे ईश्वराने तुमच्यावर सोपवलेलं काम आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला या चिल्ल्या पिल्ल्यांमध्ये, लहान लेकरांमध्ये, या फुलांमध्ये राहण्याची ईश्वराने संधी दिली. तुमच्या आई वडिलांनी त्यासाठी काहीतरी त्याग केला आणि त्या त्यागाचं प्रायश्चित म्हणून तुम्ही या मुलांना योग्य पद्धतीने वळण लावणं, शिकवणं, यांच्यावर संस्कार करणं ही आपली नैतिक जबाबदारी समजा. कारण आज ही नोकरी आहे म्हणून तुमच्या सगळ्यांचं अस्तित्व आहे, ही तुमच्या कुटुंबाची रोजीरोटी आहे. म्हणजे इथे स्वार्थाबरोबर परमार्थ तुमच्या हातून घडतोय. हा परमार्थ साधा सोपा नाही आहे. एखादा तहसीलमधला क्लार्क आणि एक शिक्षक यांच्यामध्ये खूप फरक आहे. तुम्ही शेकडो नाही हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवत असता आणि जेव्हा यांचं भविष्य तुम्ही योग्य रीतीने घडवता, त्या भविष्यानंतर जे काही फळ यांच्या माध्यमातून समाजाला मिळतं, कुटुंबाला मिळतं, त्याचा आनंद तुम्हाला जो होईल तो इतर कोणालाही होणार नाही. कारण तुमचा त्यांना घडवण्यात सिंहाचा वाटा राहणार. म्हणजे 80% वाटा हा शिक्षकांचा, संस्थाचालकांचा. मी संस्थाचालक आहे माझा समजतो मी, पण ही जिल्हा परिषदची शाळा आहे म्हणून इथे जी शाळा समिती आहे ती संस्थाचालक आहे म्हणून या शाळा समितीचा तो वाटा आहे. आणि जेव्हा शिक्षक आणि शाळा समिती एका जागेवर येऊन काम करते तेव्हा त्या शाळेचं नंदनवन झाल्याशिवाय राहत नाही. हे करणं आजकाल खूप सोपं आहे. समाजात अनेक लोक आहेत की ज्यांना काहीतरी द्यावंसं वाटतं. अनेक योजना आहेत की ज्या योजनांचा लाभ या शाळांना घेता आला पाहिजे. त्या जर घेतला तर या भविष्य उद्याचं घडणार आहे. मी स्वतः समजतो की पैसा हे भविष्य नाही आहे आपलं. आपले लेकरं चांगलं घडणं आणि म्हातारपणात त्यांच्याकडून आपल्याला सुख मिळणं आणि आनंद मिळणं हे खरं आपलं समाधान आहे आणि ती ठेवी आहे आणि ती कमाई आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांची ही फार मोठी साधन संपत्ती आहे, गावची साधन संपत्ती आहे. इथे सगळ्या जाती धर्माच्या समाजाचे पोरं आहेत आणि गावातलेच आहेत. त्यामुळे उद्या आपल्या गावाचं नाव जर मोठं करायचं असेल तर यांना घडवलं पाहिजे, यांच्यावर वेळ दिला पाहिजे, यांच्यावर पैसा खर्च केला पाहिजे, यांच्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. राजकारण तर आपण करू राजकारणाच्या या शाळेच्या बाहेर, पण इथे मात्र सगळ्यांनी एकत्र येऊन हे उद्याचं भविष्य घडवण्याचं काम, पुण्याचं काम जर केलं, जे ईश्वराने आपल्या सगळ्यांना सोपवलेलं आहे, शाळा समिती आणि शिक्षकांनी, ते प्रामाणिकपणाने आपण केलं तर त्यातून मिळणारा आनंद हा कशातही मिळत नाही. माझ्या अनुभवातून मी सांगतोय. आपल्या सगळ्यांना या ईश्वरी कार्यासाठी मनापासून शुभेच्छा. पण सगळ्यांनी मी जे बोललो त्याचा थोडासा विचार करावा.
राजकारण तर राजकारणाच्या जागी राहील, ते तर होत राहील, पण चांगले माणसं राजकारणात असले, चांगले शिक्षक शाळेत असले, चांगले नागरिक गावात असले, तर मला असं वाटतं की ते गाव, ती शाळा, ते विद्यार्थी हे खऱ्या अर्थाने घडत जातील आणि त्यातून आपल्या सगळ्यांचं भविष्य निर्माण होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या परिस्थितीत निर्माण झाले आणि त्यांनी ज्या परिस्थितीत शिक्षणाचं महत्त्व समजून आपल्या अनुयायांना जो संदेश दिला, तो संदेश एका समाजापुरता नाही आहे, तो संदेश सकल समाजासाठी आहे, बहुजनांसाठी आहे, प्रत्येकासाठी आहे असं मी समजतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, कोणाचे होते, काय होते, कोणत्या धर्माचा पुरस्कार केला वगैरे या गोष्टीत जाण्यात अर्थ नाही. पण बाबासाहेबांनी जी शिकवण दिली ती किती लाख मोलाची आहे एवढंच आपण समजलं पाहिजे. एवढीच आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आपण या ठिकाणी बोलावलं, सन्मान केला आमचा सरपंच साहेब, तुमचं विशेष धन्यवाद. तुमचं सगळ्यांचेच आभार. तुम्ही इतक्या वेळ थांबले, मला 3 तास वेळ मिळाला.